आज आपल्याला ग्रीन पीस मसाला करायचा आहे. तर घरच्या घरी कमी साहित्यामध्ये परंतु रुचकर असा आपण ग्रीन पीस मसाला करणार आहोत. तर हॉटेलमध्ये जायची गरज नाही, घरच्या साहित्यामध्ये देखील रुचकर भाजी होऊ शकते. तर आता आपण तयारी करूया. तर इथे आपण खोबरं घेतलेलं आहे, धनं घेतलेलं आहे, तीळ घेतलेले आहेत, गावरान तीळ घेतले आहेत, टोमॅटो घेतलेला आहे, 3 कांदे घेतलेले आहेत, लसूण पाकळ्या, तमालपत्र, मिरी, दालचिनी, काजू घेतलेले आहेत आपण आणि फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे आणि आयत्या वेळेस आपण मसाले वापरणार आहोत. गॅस चालू केला आहे, तीळ टाकून घेऊया. तीळ जास्त पण भाजायचे नाही आहे, थोडे चटचट करायला लागले की आपल्याला लगेच काढून घ्यायचे आहेत, नाहीतर मग करपट वास लागतो. हलकेसे भाजून घेऊया. पाहू शकता चटचट उडायला लागलेले आहेत, काढून घेऊया. त्यामध्येच आपण काजू टाकूया, ते थोडेसे हलके परतून घेऊया. आता काढून घेऊया. पुन्हा आपण कढई ठेवलेली आहे, तेल टाकूया. आता यामध्येच आपल्याला कांदा टाकायचा आहे, कांदा परतून घेऊया. कांदा छानपैकी आपला काळसर होत आलेला आहे. आता खोबरे टाकूया. एक 2 मिनटं आपण पुन्हा एकदा थोडंसं परतून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी आपला कांदा आणि खोबरं हे परतलं गेलं आहे. आता हे काढून घेऊया आपण. इथे शेंगदाण्याचंच भांडं आहे माझं, त्याच्यामुळे मी त्यामध्येच टाकणार आहे. इथे खोबरं आणि कांदा आणि छानपैकी तळून घ्यायचा कांदा, अशा प्रकारे भाजून घ्यायचा, म्हणजे वाटण देखील छान होतं आपलं. तर यामध्ये टोमॅटो टाकूया, धनं, तीळ, लसूण पाकळ्या, तमालपत्र, यामध्ये 2 हिरव्या मिरच्या. आता बारीक वाटण करून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण प्लेन असं मस्तपैकी वाटण करून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आता यामध्ये तेल टाकूया. यामध्ये आपण मोहरी टाकूया, कढीपत्ता, गॅस बारीक करायचा आहे. यामध्ये घरगुती काळं तिखट, थोडासा कांदा लसूण मसाला, काश्मीरी लाल तिखट आणि थोडीशी हळद. हे मसाले आपण परतून घेऊया. थोडंसं पाणी टाकूया जेणेकरून मसाले जळणार नाही. मसाले तेलावरती चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले तेलावरती चांगले परतले गेले आहेत. वाटण टाकूया.
एक 2 मिनटं आपण चांगला मसाला हा तेलावरती परतून घ्यायचा आहे. यामध्येच आपल्याला कस्तुरी मेथी टाकायची आहे, ती देखील परतून घ्यायची आहे. कस्तुरी मेथीमुळे मस्तपैकी खमंग असा वास येतो. तर या मसाल्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. जे वाटणाचंच पाणी आहे तेच टाकलं आहे. गॅस मोठा करायचा आहे. मसाला परतून घ्यायचा आहे. 5 मिनटं मसाला चांगला शिजून द्यायचा आहे. म्हणून काढूया. पद्धतीमध्ये छानपैकी मसाला हा परतून घ्यायचा. तर पाहू शकता मस्तपैकी मसाला हा परतला गेला आहे. आता यामध्ये आपल्याला ओला वाटाणा जो आहे तो टाकायचा आहे. तर एक 2-3 मिनटं आपण परतून घेऊया वाटाणा. तर पुन्हा आपण झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटं वाफ काढूया. तर एक 2-3 मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया. हा वाफवून घेतला की पटकन शिजला जातो. जे वाटणाचं पाणी होतं तेच टाकायचं आहे पहिलं. तर गॅस मोठा करायचा आहे. तर जास्त पातळसर पण आपल्याला भाजी करायची नाही आहे आणि जास्त दाटसर पण नाही, एकदम मीडियममध्ये आपण भाजी करणार आहोत. मस्तपैकी ग्रीन पीस मसाला घरच्या घरी तुम्ही अशा प्रकारे ग्रीन पीस मसाला बनवू शकता, अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि घरच्या साहित्यामध्ये. आता भाजीला एक छान उकळी आणूया आणि उकळी आल्याच्या नंतर आपण सगळ्यात शेवटी मीठ टाकणार आहोत. बघू शकता भाजीला छानपैकी उकळी यायला लागलेली आहे. आता आपण गॅस बारीक करायचा आहे. चवीनुसार आपण मीठ टाकूया. तर मंद गॅसवरती एक 10 मिनटं भाजी आपण शिजून देणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी आपली ग्रीन पीस मसाला इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा, खूप छान होते चवीला. आणि घट्ट करायची असेल तर थोडंसं भाजी आटून घ्यायची किंवा पाणी कमी टाकायचं. तर मला मीडियममध्येच पाहिजे होती, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीमध्ये केलेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा. अगदी कमी साहित्यामध्ये आपण आणि घरच्या साहित्यामध्ये ही भाजी केलेली आहे.
भाजीमध्ये तुम्हाला आवडत असेल तर किंचित अर्धा चमचा साखर टाकली तरी चालू शकते. छान गोडसर आणि तिखटसर चव लागते.
तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी भाजी करून पहा.